नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे दमदार चमचमीत अशी चिकन बिर्याणी. रेसिपी थोडीशी मोठी आहे पण एकदम डिटेलमध्ये सांगितलेली आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही बिर्याणी केली तर एक नंबर बिर्याणी होते, तुमची चव तुम्ही कधीही विसरू शकणार नाही, एवढी चविष्ट बिर्याणी होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चिकन बिर्याणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो फ्रेश चिकन घेतलेला आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चिकनचे पीस बिर्याणी करत असताना थोडेसे मोठेच लागतात. या ठिकाणी लेग पीस सुद्धा एक घेतलेला आहे. आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी या ठिकाणी आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्याची सर्व पेस्ट करून घ्यायची आहे. मॅरिनेट करण्यासाठी चिकनला हा मसाला महत्त्वाचा आहे. हे सर्व मसाले आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे याची पेस्ट तयार करून झालेली आहे. त्यानंतर सुके मसाले पहा, हळद पाव चमचा, लाल तिखट एक चमचा, गरम मसाला एक चमचा, धनेपूड एक चमचा, भाजलेले जिरेची पूड एक चमचा, बिर्याणी मसाला एक चमचा, दही दोन चमचे. हे सर्व मसाले आता चिकनला लावून घ्यायचे आहेत. हळद पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, बिर्याणी मसाला अर्धा चमचा, दही दोन चमचे. यानंतर आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट आहे ती दोन चमचे टाकायची. हे सर्व मसाले आता चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. चमच्याने व्यवस्थित लावता येत नसेल तर हाताने व्यवस्थित सर्व चिकनला हे मसाले लावून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं, म्हणजे चिकनला चव छान येते. आणि तुम्हाला जास्तीत जास्त वेळ जेवढं मॅरिनेट करता येईल तेवढा वेळ करायचं. म्हणजे जर तुम्ही सकाळी बिर्याणी करणार असाल तर रात्रीच हे मसाले लावून ठेवले तरी सुद्धा चालेल. जेवढं जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवाल तेवढी बिर्याणीला चव जास्त येते. जर वेळ कमी असेल तर कमीत कमी एक ते दीड तास तरी चिकन मॅरिनेट करून ठेवायचं. अशा प्रकारे सर्व मसाले व्यवस्थित लावून झालेले आहेत. झाकण लावायचं आणि एक तास कमीत कमी हे असंच ठेवून द्यायचं आहे. या ठिकाणी आता दुसरी स्टेप, तांदूळ भिजण्यासाठी ठेवायचा आहे. अर्धा किलो चिकन असेल तर अर्धा किलो तांदूळ घ्यायचा. हा तांदूळ मी बिर्याणी बासमती तांदूळ घेतलेला आहे. लांब तांदूळ जो असतो तो घ्यायचा, म्हणजे बिर्याणी एकदम सुटसुटीत छान मोकळी मोकळी होते. हा तांदूळ आता स्वच्छ एक ते दोन वेळा धुवून घ्यायचा.
या ठिकाणी तांदूळ शिजवण्याची जी ट्रिक आहे ती आतापर्यंत तुम्हाला कोणीसुद्धा सांगितली नसेल. या पद्धतीने जर तुम्ही तांदूळ शिजवला तर बिर्याणीची चव अप्रतिम लागते. पहा, तांदूळ स्वच्छ धुवून झालेला आहे. आता यामध्ये पाणी ओतायचं आणि अर्धा तास हा तांदूळ असाच भिजत ठेवायचा आहे. यानंतर मसाला करून घ्यायचा आहे. दोन टोमॅटो मध्यम आकाराचे बारीक कट करून घेतलेले आहेत. दोन कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. आलं, लसूण, या ठिकाणी खडे मसाले, तमालपत्र, दालचिनी, चक्रीफूल एक, चार मिरे आणि चार लवंग, हे सर्व आता भाजून घ्यायचे आहेत मसाले. याची ग्रेव्ही करायची आहे. अगोदर कांदा भाजून घ्यायचा. कांदा थोडासा एक ते दोन मिनिटं अगोदर असाच परतून घ्यायचा, म्हणजे कांदा छान भाजला जातो. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर कांदा पटकन भाजला जातो. कांदा छान भाजत आला की त्यामध्ये आता टोमॅटो टाकायचं. कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, खडे मसाले हे सर्व एकत्रच आता भाजून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटो छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. या पद्धतीने चिकन बिर्याणी नक्की एकदा बनवून पहा, खूप म्हणजे खूप अप्रतिम होते. या ठिकाणी मी तांदूळ शिजवण्याची पद्धत थोडीशी वेगळी सांगितलेली आहे, ती आतापर्यंत तुम्हाला कोणीसुद्धा सांगितली नसेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे सर्व मसाले भाजून झालेले आहेत. पूर्ण थंड होऊ द्यायचे. पूर्ण थंड झाल्यानंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घालण्याची गरज लागत नाही. कांदा आणि टोमॅटोला पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे पाणी जास्ती घालायची गरज लागत नाही. पहा, या ठिकाणी एकसारखी पेस्ट तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आता पूर्वतयारी झालेली आहे. बिर्याणी करत असताना अगोदर ही बाकीची तयारी करून घेतली तर बिर्याणीला जास्त वेळ लागत नाही. या ठिकाणी आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आणि त्यामध्ये कांदा उभा कट करून घ्यायचा आहे. बिर्याणी म्हटलं की तळलेला कांदा हा लागतोच, त्याशिवाय बिर्याणी दिसायला सुद्धा छान दिसत नाही आणि चवीला सुद्धा लागत नाही. अशा प्रकारे तांबूस रंग येईपर्यंत कांदा तळून घ्यायचा आहे. तांदूळ सुद्धा अर्ध्या तासामध्ये व्यवस्थित भिजलेला आहे. यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं. आता या ठिकाणी तांदूळ शिजवण्यासाठी खडे मसाले पहा, अर्धा चमचा जिरे, चार लवंगा, चार ते पाच मिरे, तमालपत्रे दोन, दालचिनी दोन, चक्री फूल. या ठिकाणी एका भांड्यामध्ये आता दोन चमचे तेल टाकायचं.
तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकायचे, सर्व खडे मसाले टाकायचे, कारण तेलामध्ये खडे मसाले परतून घेतल्याशिवाय बिर्याणीला चव लागत नाही. खड्या मसाल्यांचा जो वास आहे तो पूर्ण तेलामध्ये उतरतो, त्यामुळेच तर बिर्याणीला चव छान येते. अशा प्रकारे एक दीड मिनिटं मसाले परतून घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी ओतायचं. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. पाणी ओतत असताना एक काळजी घ्यायची, जेवढे तुम्ही तांदूळ घेतलेले आहेत त्याच भांड्याने मोजून पाणी ओतायचं आहे. जेवढे तांदूळ तेवढे पाणी. झाकण ठेवायचं आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पहा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच मग तांदूळ यामध्ये टाकायचे आहेत. आता मग अशी भिजत ठेवलेले तांदूळ आहेत त्यातलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता हे तांदूळ या पाण्यामध्ये टाकायचे. तांदूळ टाकत असताना पाणी उकळत असलं पाहिजे. आणि एक या ठिकाणी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जेवढे तांदूळ तेवढंच पाणी घ्यायचं, कमीही नाही किंवा जास्तही घ्यायचं नाही. हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने तांदूळ शिजवून तुम्ही एकदा बिर्याणी नक्की करून पहा, खूप म्हणजे खूप अप्रतिम लागते. यानंतर पुन्हा एकदा पाण्याला उकळी आली की झाकण लावायचं आणि मंद ते मध्यम आचेवरती हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी छान तांदूळ शिजलेला आहे, मोकळा सळसळीत तांदूळ झालेला आहे. अगदी हलक्या हाताने एकदा हलवून घ्यायचं, जास्तही हलवायचं नाही कारण तांदूळ हा तुटू शकतो. आपल्याला लांब तांदूळ जशाच्या तसा हवा आहे. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते तांदूळ शिजलाय की नाही. पहा, असे तुकडे होत आहेत त्याचे, म्हणजे एक ऐंशी टक्के तांदूळ व्यवस्थित शिजलेला आहे आणि आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही. झाकण लावायचं आणि असंच बाजूला ठेवून द्यायचं. यानंतर आता चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन सुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. याची पूर्वतयारी झालेली आहे, मसाला अगोदरच करून घेतलेला आहे. एका पॅनमध्ये आता चार चमचे तेल टाकायचं. या ठिकाणी मी अर्धा किलोचं प्रमाण सांगितलेलं आहे, तुम्हाला जास्ती बनवायचं असेल तर याच्या दुप्पट तुम्ही बाकीचं साहित्य वापरू शकता. फक्त जेवढं चिकन असेल तेवढेच तांदूळ घ्यायचं आहे या ठिकाणी, म्हणजे बिर्याणी छान होते. तेल गरम झालं की यामध्ये जे तयार केलेलं वाटण आहे कांदा टोमॅटोचं, ते वाटण यामध्ये टाकायचं. हे वाटण छान परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं.
यामध्ये आता आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, मिरचीचं जी पेस्ट केलेली होती ती यामध्ये टाकायची. मग अशी मॅरिनेट करताना थोडीशी वापरलेली होती, बाकीची राहिलेली आत्ता या ठिकाणी वापरायची आहे. आणि बाकी उरलेले मसाले सुद्धा मी या ठिकाणी अर्धा अर्धा चमचा मॅरिनेट करताना टाकलेलं होतं. आता उरलेले जे मसाले आहेत ते सर्व मसाले यामध्ये टाकून घ्यायचे, कारण सांगताना मी प्रमाण सर्व जेवढं बिर्याणीला लागणार आहे तेवढं एक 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 चमचा सांगितलेलं होतं. त्यातला अर्धा चमचा चिकन मॅरिनेट करताना वापरलं आणि अर्धा चमचा जे राहिलेलं होतं ते सर्व साहित्य आता या ठिकाणी वापरलेलं आहे. हे सर्व मसाले छान भाजून घेतले की त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जास्ती पाणी घालायचं नाही. हे सर्व मसाले किंवा चिकनला जे मूळचं पाणी सुटतं यावरतीच चिकन शिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं अर्धी वाटी पाणी लागेल एवढंसंच पाणी यामध्ये घालायचं आहे. ते सुद्धा हे मसाले वगैरे घेत घातलेले आहेत ते सगळे स्वच्छ करून यामध्ये पाणी घालायचं. आता या पाण्यामध्येच हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही चिकन बिर्याणी होते. जास्तीचे साहित्य लागत नाही या बिर्याणीसाठी. झाकण लावायचं आणि हे चिकन असंच एक सात ते आठ मिनिट शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटांमध्ये व्यवस्थित चिकन शिजलं जातं, कारण अगोदर मॅरिनेट करून घेतलेलं आहे. पहा, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, एवढं चमचमीत असं चिकन तयार झालेलं आहे. अशा प्रकारे चिकन शिजवल्यामुळे याचा वास सुद्धा घरभर पसरला जातो. खरंच खूप अप्रतिम बिर्याणी होते या पद्धतीने केल्यामुळे. या ठिकाणी आता बिर्याणीचे थर द्यायचे, त्यासाठी पुदिना, कोथिंबीर आणि बारीक केलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर तळलेला कांदा, कांदा एकदम कुरकुरीत झालेला आहे छान. त्यानंतर या ठिकाणी दोन रंग घेतलेत, एक ऑरेंज कलर आहे आणि एक येलो कलर, केसरी आणि पिवळा रंग घेतलेला आहे. आता हे रंग तयार करून घेतलेला आहे. जो तांदूळ शिजवून घेतलेला आहे त्या तांदळावरती हा रंग टाकून घ्यायचे, दोन्ही रंग टाकायचे. म्हणजे दोन रंगामध्ये बिर्याणी खूप छान दिसते, दिसायला सुद्धा खूप छान दिसते, चवीला तर अप्रतिमच असते. पहा, हा रंग व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलेला आहे. अशा प्रकारे हा तांदूळ छान दिसतो. यानंतर आता थर देऊन घ्यायचे आहेत. थर देण्यासाठी एका भांड्याला खाली तेल लावायचं.
म्हणजे जास्ती चिकटत नाही खाली बिर्याणी. तेल लावल्यानंतर सुरुवातीला अगोदर तांदूळ घालायचा आहे. शिजवून घेतलेला जो तांदूळ आहे तो अगोदर खाली घालायचा. या ठिकाणी तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर दोन ते तीन थर दिले तरी सुद्धा चालतील. मी थोडीशी अर्धा किलोचीच केले, त्यामुळं तांदळाचे दोन थर आणि चिकनचा एक थर अशा पद्धतीने देणार आहे. तांदूळ सर्व पसरून झाल्यानंतर त्यावरती चिकन टाकायचं, चिकनचा एक थर द्यायचा. अशा प्रकारे एक चिकनचा थर द्यायचा. या ठिकाणी चिकनचा मी एकच थर देणार आहे. पहा, सर्व चिकन यावरती पसरून घेतलेलं आहे. आता यावरती सुकं खोबरं बारीक केलेलं आहे ते टाकायचं. त्यानंतर यावरती पुदिना, पुदिना जर असेल बिर्याणीला तर बिर्याणीची चव अप्रतिम लागते, नसेल तर नाही टाकला तरी चालेल, पण जर असेल तर अवश्य टाका. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तळलेला कांदा हे टाकायचं. यावरती आता उरलेला जो तांदूळ आहे शिजवलेला तो टाकायचा. म्हणजे या ठिकाणी पहा, सुरुवातीला मी तांदूळ घेतला, त्यानंतर चिकन, त्याच्यावरती कोथिंबीर, पुदिना, कांदा आणि सुकं खोबरं टाकलं आणि त्यानंतर पुन्हा आणि एक शिजवलेला तांदळाचा थर द्यायचा आहे. त्यावरती सुद्धा पुदिना, कोथिंबीर टाकायची आणि तळलेला कांदा टाकायचा. वरच्या थराला सुकं खोबरं नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. तळलेला कांदा टाकायचा. पहा, दिसायलाच अप्रतिम दिसते, खरंच बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. याच्यावरती झाकण लावायचं. झाकण अशा पद्धतीने लावायचं की अजिबात वाफ बाहेर जाता कामा नये. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आणि त्या तव्यावरती हे भांडं आहे ते ठेवायचं. सुरुवातीला तीन ते चार मिनिटे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. त्यानंतर एकदम मंद आचेवरती पाच ते सहा मिनिटे बिर्याणीला दम द्यायचा आहे. त्यानंतर अर्ध्या तासाने बिर्याणी तुम्ही खायला घेऊ शकता. अर्धा तास अजिबात बिर्याणी हलवायची नाही. पाहू शकता रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. बिर्याणीचा वास अगदी घरभर पसरलेला आहे. दिसायला जेवढी छान आहे बिर्याणी, चवीला तितकीच अप्रतिम लागते. खरंच खूप अप्रतिम बिर्याणी लागते या पद्धतीने केल्यानंतर. अशा पद्धतीची बिर्याणी तुम्ही नक्की एकदा करून पहा, खूप म्हणजे खूप सर्वांना आवडेल. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची.
आणि तळलेला कांदा थोडासा टाकायचा. एक नंबर बिर्याणी लागते. या पद्धतीने खरंच नक्की एकदा करून पहा. यासोबतच कांदा, लिंबू आणि चिकनचा रस्सा. चिकनचा रस्सा जरी नसेल तरी सुद्धा ही बिर्याणी अप्रतिमच लागते. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपींसाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर recipe with Rupali या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.